नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. ऐतवडे बुद्रुक येथे राहुल महाडिक यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा, वृक्षारोपण करून पर्यावरणाचा संदेश. वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथे Vanashree Nanasaheb Mahadik multi state urban cooperative credit society limited Islampur शाखेच्या वतीनं सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक व महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघाचे संचालक राहुलदादा महाडिक यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. याप्रसंगी चेअरमन व माजी उपसरपंच तुकाराम खटावकर यांच्या हस्ते वृक्षारोपण करून वाढदिवस साजरा करण्यात आला. पर्यावरण संवर्धनाचा संदेश देणाऱ्या या उपक्रमाचे उपस्थितांनी स्वागत केलं. यावेळी पेठ नाका येथील महाडिक शैक्षणिक संकुलात तुकाराम खटावकर यांनी राहुलदादा महाडिक यांची भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. पुष्पगुच्छाऐवजी पाच डझन वह्या भेट देऊन समाजाभिमुख पद्धतीने वाढदिवस साजरा करण्यात आला. खटावकर म्हणाले, या वृक्षाप्रमाणे राहुलदादांचे आयुष्य नेहमीच भरभराटीचे राहो व त्यांचे कार्य समाजाच्या सेवेसाठी सतत सुरू राहो. यावेळी माजी उपसरपंच तुकाराम खटावकर, सन्मती संस्कार मंचचे संघटक सुनील पाटील, जितेंद्र पाटील, सुनील खरळकर, अशोक आवटी, गणेश नांगरे, दिग्विजय पाटील, स्वानंद कांबळे, सुनील बुद्रुक, प्रवीण पाटील इत्यादी उपस्थित होते. S News Maharashtra साठी राजेश कांबळे. तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.